मराठी लघुलेखन 100 शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. सहकारी औद्योगिक वसाहती आणि शेतीमालावरील प्रक्रियांचे कारखाने सहकारी क्षेत्रात निर्माण होण्यासाठी योजनापूर्वक प्रयत्नांची नितांत गरज आहे. महाराष्ट्रात 50% वर शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. त्यात 1 हेक्टरपेक्षा ज्यांच्याकडे अधिक जमीन नाही अशा शेतकऱ्यांची संख्या सतत वाढती आहे आणि तुकडेबंदी वा तुकडेजोड विधेयकाने शेतीचे होणारे हे विभाजन थांबविण्यात सरकार पूर्णपणे अपयशी ठरले आहे. छोट्या छोट्या तुकड्यांत उभारलेल्या शेतीचे सहकारी क्षेत्रात परिवर्तन हा त्यावर एकमेव उपाय आहे. न परवडणारी शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा कर्जबाजारीपणा कर्जमाफी देऊन सुधारण्याचा प्रयत्न हास्यास्पद आहे. कारण न परवडणारी शेती करणारा शेतकरी कितीही वेळा कर्जमाफी दिली तरी पुन्हा कर्जात आकंठ बुडणे अपरिहार्य आहे. सहकारी शेती हा त्यावर एकमेव उपाय आहे. परंतु सहकारी शेतीकडे हा शेतकरी आकर्षित करण्याचे प्रयत्न आजवर नेटाने झाले नाहीत. सहकारी पद्धतीने शेती करणाऱ्यांना सर्व प्रकारची साधने, बी-बियाणे व इतर मदत देऊ केली आणि या मार्गाने आपले उत्पन्न मोठ्या प्रमाणात वाढू शकते अशा प्रकारची खात्री जर शेतकऱ्यांना झाली तरच अल्पभूधारक शेतकरी सहकारी शेतीकडे वळू शकेल, असा प्रयत्न यापुढे होणे अगत्याचे आहे. ऊस क्षेत्राप्रमाणेच कापूस क्षेत्रात कापसावरील प्रक्रियांचे उद्योग जर सुरू झाले तरच कापूस शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने किफायतशीर भाव मिळू शकतील आणि त्यांची शेती किफायतशीर बनू शकेल. महाराष्ट्रातील सहकारी चळवळीची प्रगती अत्यंत लक्षणीय असली तरीही या सहकारी क्षेत्राचा विकास होण्यास अजूनही फार मोठी संधी आहे. विशेषतः कृषी उद्योगांच्या क्षेत्रात जेवढी प्रगती होईल तितकी औद्योगिक क्षेत्रातील विकेंद्रीकरणाला गती मिळेल व मूठभर शहरांत होणारी शेतमजुरांची आयात कमी होऊन शहरावरील वाढत्या लोकसंख्येचा भारही कमी होऊ शकेल. या सर्व दिशेने सहकारी चळवळीची प्रगती व्हावी यासाठी या अमृतमहोत्सवी वर्षात प्रयत्न होईल अशी आम्हाला आशा आहे.
सहकारी चळवळ ही मूलतः जे दुर्बल घटक आहेत त्यांची पिळवणूक होऊ नये यासाठी जन्माला आली. आज मात्र ही चळवळ बहुतांशी मोठ्या शेतकऱ्यांच्या फायद्यासाठी राबवली जात आहे. चळवळीच्या या स्वरूपातही लक्षणीय बदल झाला पाहिजे हे उघड आहे. सहकारी चळवळीत जो राजकीय हस्तक्षेप होतो त्यासंबंधी आपला असंतोष श्री अण्णासाहेब शिंदे यांच्यासारख्यांनी अत्यंत तीव्रपणे व्यक्त केला आहे. स्टॉप.